गबे म्हण ना त्यांना धर.
दिदे बाई टमाटा. कुत्र्यांना हा नाही, कुत्रेले हे लागले ग त्यांच्या माग.
धर. ए हाट रे काय य धर रे धर. आवाज नाही जात का मम्मी त्यांना? कान असतात का?
मग
धर.
ते त्याच्या याच्यात बस शोध येते बघ ना दिदे.
धर की धर. ओय धर.
दिदा ते त्याचे पो हे बघा, ते त्यांना नाही का शोध येते ते. हम्म, दोघं माय लेकरं असते.
धर.
कपड्या हो.
इकडे खाली.
दरे तुला खाऊ खाऊ दे मग देते म्हणा त्याला म्हण ना. हे कुत्र्यांमुळं घाबरले ते, त्याच्यामुळं खाली येईनात.
गप्प फेकू नको, गप्प नको. कसं तिथं तिथं पाहू दे रे. धर.
अरे I I I तिकडं बघत आहे अगं तिथं.
ओय ये ना बाबा. इथं आलं तर जमन ना त्याला म्हणा इथं येतो फेकतो मी. धर रे.
ती खाज बी बघ ना त्याला.
धर. ते घाबरतेत ना ग बिचारे. अय भाऊ.
गवडा त्याला म्हण ना, धर तुला टमाटा, इकडे ये खाली. हम्म, बघ ना शेपटी किती मोठी आहे त्याची.
काय चांगलं बरोबर धर. भूक लागली. धर.
त्यांना काय आवाजाने हाका मारल्याली कळते.
धर. धर.
होय, त्यांना काय आवाज मारले हाका मारले बघत आहे का ते?
हम्म. धर.
हे धर रे तुला खायला तर.
धर. धर. हा धर रे.
माकडा. माकड खरं.
ऐकत नाही. योगा
होप होप.
धर रे. ए टकटक माकडा, धर ना बाबा.
टुक टुक माकरा.
फेकवर नाही तर ते कॅच कर.
अगं कॅच करायला घरपणात पडलं मग.
कुत्रे बघ ना काय राखायला बसले त्यांना.
धर रे येडा भूता.
त्याच्यामुळेच कुत्रे भुकत होते तरी मेनला काऊन भुकत आहेत मला वाटलं, पण मेनला ते डुकरं बिकरच आहेत का काय काय ना.
धर, तो त्याला खाजवतोय, तो त्याला खाजवतोय.
एका हाता हा एका हाताने धरा ना ना एका हाताने.
धर ना बाबा, नंतर चलून दे तुमचं.
तोंड बघ ना काय छोटे आहे ते. वाढणार आहेत काय?
ए धर ना भाऊ, गबे जागा झाडावर चढ.
जगा बी त्याला टमाटर जाऊ, त्याला खायचंच नाही.
अय भाऊ धर.
दर तर कळतं का तिथं त्याला?
अगं मग त्याला काय म्हणाल, त्याची भाषा नाही येत मला.
गबडा त्याला मराठी कळते का?
नाही.
मग आता किती दर दर म्हणलं तर कसं काय येईन ते.
या चिंबाला.
ए बाबा येतोस का जाऊ?
मग काय, चला सकाळ सकाळ काम. त्याला भूक नाही, त्याने खाल्ले लिंबाचा पाला.
हा लिंबाचा पाला
ते खजव्यांना नुसती खाजवाली वाटतं, ते त्याला खाजविते आणि ते त्याला खाजविते.
धर नाही भाऊ.
वाटत असन.
देतात ग आम्ही राहुरीला पण
हाय, आपण ते याला नव्हतं गेलो का वृद्धेश्वरला तेव्हा नाही का? ते किती जवळ येऊन येऊन घेत होते. अंकलचे कसं डोक्यावर बसलं होतं ते.
ते तिथले धीट होते, तिथले धीट होते.
हां, पण त्यांना माहीत असते ना, येतात लोक देतात तसे. आता यांना अचानक बघितल्यावर जाऊ दे, सकाळ सकाळ याचं आपल्याला बघायला भेटलं दर्शन आहे ना ग गबडे.
चलो कुछ तो अच्छा हो जाए जिंदगी में.
उतरा नसतं काय करायचं आता.
अरे ते पण त्याला कळलं पाहिजे ना. ओके दिसत होतं मम्मी त्याला. ए धर ना ए गाबड.
I love you.
आई पाहणार पाहत येणार नाही का ते मागं लागलं तर.
आईला नाही.
काय आणलं ग? पण दिलं नाही नाही.
कुत्र्यांमुळेच उतराना नाहीत ते.
कुत्रा काय इकडे असेल.
ती वीस बसली नाही यांची. आली गड्या तुला आवाज मारले मारले.
चले.
चल टपे चल, जाऊ दे, त्यांच्या काय नादी लागत ते बाकी येडे आहेत कुत्रे.
ये म्हणलं तरी येत नाही.
बघ ना, ये म्हणलं लगेच आले ते.
ते तिथं त्या कावळ्याला धरत होत.
ते बाकीचे कुत्रे त्याला राखण बसलेत माकडाला.
आता आता काही जण इकडे बघत आहे, मगाशी त्याला बघ बघ म्हणते ते बघा ना.
एक छोटा आहे तिराच्या आणि एक मोठा आहे. एक असं.
आपण दोघींनी जाऊन बसा.
ऐ, माकडं.
ए घाबरू नका त्यांना. ते मोठं आहे बघ, ते पुढे पुढे चालले.
त्याच्यात.